टेलिव्हिजनवरील मराठी आणि हिंदी मालिकांमधून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री Priya Marathe हिचं वयाच्या अवघ्या अडतीसाव्या वर्षी कर्करोगाने निधन झालं. गेल्या काही दिवसांपासून तिच्यावर उपचार सुरू होते. प्रियाच्या निधनानंतर अभिनेत्री प्राजक्ता माळीने शोक व्यक्त केलाय. प्राजक्ता म्हणाली, आम्ही दोघींनी एकापेक्षा एक अशा अनेक कार्यक्रमांमध्ये एकत्र काम केलं होतं. प्रिया एक अत्यंत गुणी, शांत, नम्र आणि सोज्वळ मुलगी होती. ती फक्त स्वतःच्या कामाशी काम ठेवायची. प्रियाने कधीच कोणाला त्रास दिला नाही. तिचं तिच्या कामावर नितांत प्रेम होतं. कोणी काहीही बोललं तरी तिने कधीच उलट उत्तर दिलं नाही. देव अशा चांगल्याच माणसांना का नेतो, अशा शब्दात प्राजक्ताने तिच्या भावना व्यक्त केल्यात. तर अनेक कलाकारांनी सुद्धा सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत प्रियाबद्दलच्या आपल्या भावना व्यक्त केल्यात. अभिनेते प्रवीण तरडे यांनी लिहिलंय की प्रिया कॅन्सरशी शेवटपर्यंत लढली, एखाद्या योद्ध्यासारखी, पण आज ती लढाई नियतीने थांबवली. एक हेवा वाटावा असा सुखी संसार तुटला. शंतनू मित्रा, या लढाईत तू तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलास. या कठीण प्रसंगी आम्ही सारे परिवार म्हणून तुझ्या सोबत आहोत. देताना मन धजावत नाहीये, पण प्रियाला भावपूर्ण श्रद्धांजली. दरम्यान प्रियाने साकारलेली कोणती भूमिका तुम्हाला आजही लक्षात आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.